बिहारच्या राजकारणात मतदार यादीचे वादळ, सत्ताधारी विरोधक आमनेसामने, लोकशाहीच्या मूल्यांवर प्रश्नचिन्ह. बिहारमधील आगामी विधानसभा निवडणुका जवळ येत असताना मतदार यादीच्या विशेष सघन पुनरीक्षण प्रक्रियेवरून राजकारण चांगलेच तापले आहे. या वादामुळे केवळ तांत्रिक प्रक्रियाच नव्हे, तर भारतीय लोकशाहीची मूलभूत संकल्पना, सत्ताधारी पक्षाची रणनीती आणि घटनात्मक संस्थांच्या जबाबदारीवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. हा मुद्दा आता बिहारच्या सीमा ओलांडून देशाच्या राजकारणात चर्चेचा विषय बनला आहे. विरोधी पक्षांनी एकत्र येत सत्ताधारी पक्षाच्या या भूमिकेवर आक्रमकपणे हल्लाबोल केला आहे. SIR प्रक्रिया ही कायद्यानुसार आणि नियमानुसार चालणारी एक नियमित प्रक्रिया असते. पण बिहारमध्ये सध्या सुरू असलेल्या या प्रक्रियेत काही ठराविक मतदारसंघातील नावांची मोठ्या प्रमाणात वगळणी केली जात असल्याचा आरोप विरोधी पक्षांनी केला आहे. यामध्ये प्रामुख्याने मुस्लिम आणि यादव बहुल भागातील मतदारांची नावे वगळली जात असल्याचा दावा विरोधी पक्षांनी केला आहे. यामुळे निवडणुकीत सत्ताधारी पक्षाला फायदा मिळवून देण्याचा कट रचला जात असल्याचा आरोप होत आहे. विरोधकांचा दावा आहे की ही वगळणी केवळ अपात्र मतदारांपुरती मर्यादित नाही, तर यामध्ये मोठ्या संख्येने पात्र मतदारांची नावेही वगळली जात आहे. अनेक मतदार त्यांच्याकडे सर्व आवश्यक कागदपत्रे असतानाही त्यांची नावे यादीतून गायब झाली असल्याचा अनुभव सांगत आहे. या अनियमिततेमुळे निवडणूक आयोगाच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. निवडणूक आयोग निष्पक्षपणे काम करत आहे की नाही, अशी शंका विरोधी पक्षांनी व्यक्त केली आहे. या वादामुळे बिहारमधील राजकारण पूर्णपणे ध्रुवीकरण झाले आहे. सत्ताधारी पक्ष या आरोपांना राजकीयदृष्ट्या प्रेरित असल्याचे सांगत असून ही प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शक असल्याचा दावा करत आहे. त्यांच्या मते अपात्र मतदारांची नावे वगळणे हे निवडणूक प्रक्रियेला स्वच्छ बनवण्यासाठी आवश्यक आहे. मात्र विरोधक या उत्तरावर समाधानी नाहीत. त्यांनी या प्रकरणी निवडणूक आयोगाला हस्तक्षेप करण्याची मागणी केली असून जर आयोगाने यावर योग्य कारवाई केली नाही तर ते न्यायालयात जाण्याचा इशाराही दिला आहे. बिहारमधील हा वाद केवळ स्थानिक निवडणुकांपुरता मर्यादित नाही. हा वाद देशातील इतर राज्यांमध्येही अशा प्रकारे मतदार याद्यांमध्ये फेरफार होत असल्याच्या भीतीला जन्म देत आहे. त्यामुळे विरोधी पक्षांच्या एकीला आणखी बळकटी मिळाली असून त्यांनी आगामी काळात एकत्र येत या मुद्द्यावर सरकारला घेरण्याचा निर्णय घेतला आहे. या वादामुळे बिहारमधील निवडणुका केवळ एका राज्याची निवडणूक राहिली नसून ती आता भारतीय लोकशाही आणि तिच्या मूल्यांची कसोटी बनली आहे. या प्रकरणातील पुढील घडामोडींवर आता देशाचे लक्ष लागून आहे.